नमस्कार. राज्यातील शेतकरी आणि सर्वसामान्यांकडून यंदा मान्सूनची आतुरतेने वाट पाहिली जात होती. अखेर मान्सूनची प्रतीक्षा संपुष्टात आली आहे. महाराष्ट्रात मान्सून गुरुवार दिनांक 6 रोजी दाखल झाल्याचे पुणे हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी जाहीर केलंय. मान्सूनच्या सरी तळ कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये बरसल्या. त्यामुळे नागरिकांना प्रचंड आनंद झाला असून बुधवारी राज्यातील विविध ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली. भारतीय हवामानशास्त्र विभागाने गुरुवारपासून मुंबई, ठाणे आणि रायगड जिल्ह्यांमध्ये वादळ आणि विजांच्या कडकडाटात पाऊस होईल असा इशारा दिला होता. तसेच पावसाचा येलो अलर्ट देखील जारी केला होता. गुरुवारी सकाळपासून कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीसह मुंबईमध्ये उपनगरांमध्ये पावसाच्या सरी बरसत आहेत. हवामान विभागाचा अंदाज. राज्यात अखेर नैऋत्य मोसमी पावसाचे आगमन झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या दरम्यान राज्याच्या विविध भागात मान्सूनपूर्व पावसाची हजेरी लागली होती. त्यामुळे खरीपाच्या लागवडीच्या कामांना गती आली होती. दरम्यान गुरुवारी आणि शुक्रवार दिनांक 7 रोजी उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात, मराठवाड्यात मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.